सांबर चविष्ट लागत नाहीये कारण मसाला हा चुकीचा आहे. तर चला मग आज बनवूया उडपी स्टाईल सांबर मसाला. तर नमस्कार, पारंपरिक Recipes मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरात बनवलेला एकदम खमंग आणि सुगंधी असा हा खरा उडपी स्टाईल सांबर मसाला आज आपण इथे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर एकदम उडपी स्टाईल सांबर मसाला बनवण्यासाठी आपण इथे हा योग्य प्रमाणात बनवणार आहोत, त्यामुळे सांबर हे एकदम चविष्ट बनतं. तर इथे आपण हा एक पोहे खायचा चमचा घेतलेला आहे. या चमच्याने मोजून 4 चमचे हे धने घेतलेले आहेत, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी आणि इथे हा एकच चमचा आपण इथे ही काळी मिरी घेतलेली आहे. तर तुम्ही इथे प्रमाण बघू शकता, 4 चमचे धने, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी, तर एकच चमचा काळे मिरी, असं योग्य प्रमाण घ्यायचं आहे. तर आता करायचं काय, गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर फ्लेम हा लो टू मीडियम ठेवायचा आहे. तर यामध्ये आता आपण हे जे मसाले घेतलेले आहेत, धने, जिरे, मोहरी आणि काळे मिरी हे ॲड करूयात. ॲड केल्यानंतर साधारण हे छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम खमंग बनतात हे मसाले, एकदम फ्रेश होतात व त्यामुळे हे खूप दिवस टिकून राहतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियमच फ्लेम ठेवायचा आहे, अजिबात काळे पडून द्यायचे नाही आहेत किंवा जळूनही द्यायचे नाही आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे साधारण फ्लेम हा लो टू मीडियमच ठेवा. 5 ते 6 मिनटं आता आपण हे मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत, एकदम खमंग असा सुवास येत आहे आता याचा. चला तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मसाले भाजून घेतल्याने त्याला एक वेगळाच रंग येतो, हो की नाही? तर तुम्ही ते बघू शकता, एकदम छान खरपूस भाजून घेतलेले आहेत आपण हे. तर आता ही जी प्लेट आहे ही आपण साईडला ठेवून देऊयात. तर आता आपण इथे ह्या 7 ते 8 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या ज्या बेडगी मिरच्या आपण घेतलेल्या आहेत याही आपण भाजून घेणार आहोत. तर इथे फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर साधारण एक 2 ते 3 मिनटं या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. भाजून घेतल्याने याला रंग खूप छान येतो व याचा सुवासही खूपच छान येतो, अप्रतिम येतो. त्यामुळे या शक्यतो भाजून घ्यायच्या आहेत. भाजत असतानाच याची देठही काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जर याच्या बिया काढून घ्यायच्या असतील तर घेऊ शकता, पण इथे मी या तशाच घेतलेल्या आहेत. आता साधारण एक 2 ते 3 मिनटं छान अशा भाजून घेतल्यानंतर याही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता या ज्या बेडगी मिरच्या आहेत आणि सुरुवातीला भाजून घेतलेले जे मसाले आहेत आता हे आपण थोडेसे थंड होऊन देणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण इथे एकदम योग्य प्रमाणात हा मसाला बनवत आहोत, म्हणजे एकदम खरा उडपी स्टाईल हा सांबर मसाला बनतो. तर पुन्हा एकदा याच चमच्याने मोजून आपण इथे ही 2 चमचे चणा डाळ घेतलेली आहे. तर 2 चमचे आपण इथे ही उडीद डाळ घेतलेली आहे. तर प्रमाण बघू शकता, 2 चमचे चणा डाळ तर 2च चमचे आपल्याला उडीद डाळ हवी आहे. 1 चमचा आपण इथे हा तांदूळ घेतलेला आहे. 1 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. तांदूळ हा तुम्ही कोणताही घेऊ शकता. इथे मी हा बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही रेशनचा तांदूळही घेऊ शकता किंवा अजून तुमच्याकडे जो कोणता घरामध्ये तांदूळ असेल तोही घेऊ शकता. 1 चमचा मेथीदाणा. इथे 2 काड्या आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे. तर हा सुकलेला कढीपत्ता घेतलेला आहे मी. तर आता करायचं काय, पॅन हा गरमच आहे तर आपल्याला लो टू मीडियम फ्लेम ठेवायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आता या ज्या डाळी घेतलेल्या आहेत आपण आणि तांदूळ सर्वात आधी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला करायचं काय, या ज्या डाळी आणि तांदूळ आहे लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 50%च आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजून घ्यायचे नाही आहेत किंवा काळे पडूनही द्यायचे नाही आहेत, फक्त 50% भाजून घ्यायचे आहेत. डाळी व तांदूळ एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्याने काय होतात ना, हे हलके होतात व त्यामुळे ते मिक्सरला अगदी पटकन बारीक होतात. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारे एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर आता या ज्या डाळी आहेत आणि तांदूळ हे 50% भाजले आहेत हे कसं ओळखावं, तर भाजताना याचा एकदम छान असा खमंग सुवास आला की समजायचं आपण हे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, या स्टेजला आपण 1 चमचा मेथीदाणा घेतलेला आहे ते ॲड करायचे आहेत व कढीपत्ताही ॲड करायचा आहे. आता हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचं आहे. हलकासा कढीपत्त्याचा कलर हा चेंज होऊन द्यायचा आहे. छान असं खरपूस भाजून घेतलं की आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण उडीद डाळही ॲड केलेली आहे आणि तांदूळ. याने हा जो मसाला आहे, हे जे सांबर आहे ते एकदम चविष्ट बनतं, एकजीव होतं. त्यामुळे याला छान असा दाटसर ग्रेव्ही, घट्टपणा येतो. आता या ज्या डाळी आपण भाजून घेतलेल्या आहेत या आपण हलक्याशा थंड करून घेऊयात. एकदा हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे हे पटकन थंड होईल व वाटायलाही एकदम सोपं जाईल. तर डाळी व मसाले हे थंड होत आहेत तोपर्यंत आपण ही जी बेडगी मिरची आपण भाजून घेतलेली आहे ती सर्वात आधी आपण ही वाटून घेऊयात. तर इथे एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे मी, यामध्ये आपण ही मिरची ॲड करूयात. छोटं भांडं यासाठी घेतलेलं आहे म्हणजे मसाले हे छान असे बारीक होतील, एकदम फाईन पावडर तयार होईल. चला तर आता आपण हे सर्वात आधी वाटून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता आता आपण ही भाजून घेतलेली बेडगी मिरची छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे.
बेडगी मिरचीमुळे जे आपण सांबर मसाला बनवत आहोत याला कलरही फार सुरेख येतो, त्याच्यामुळे शक्यतो बेडगी मिरचीचा वापर करा. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे सुरुवातीला मसाले आणि डाळी भाजून घेतलेल्या आहेत ते आपण यामध्ये ॲड करूयात. हलकेसे थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतर यामध्ये ॲड करायचे आहेत. आता यामध्ये आपण पाव चमचा हे हिंग ॲड करणार आहोत, हिंग पावडर. हिंग पावडर ॲड केल्याने या मसाल्याची चव तर आणखीन वाढतेच, पण याचा जो ओरिजिनल जो सुगंध आहे ना, जो सुवास आहे तो कायम राहतो, त्यामुळे यामध्ये हिंग जरूर ॲड करा. आता यामध्ये आपण चवीनुसार हे मीठ ॲड करूयात. आता आपण हे एकदा मिक्सरला बारीक करून घेऊयात. एकदम फाईन पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजे एकदम उडपी स्टाईल सांबर मसाला तयार होईल. मसाल्याची चव तर छान लागतेच, पण याचा सुगंधही कायम टिकून राहण्यासाठी यामध्ये हिंग हे जरूर ॲड करायचं आहे. तर अगदी हॉटेलसारखी सांबरची चव आता तुम्ही घरीच अनुभवू शकता. आता तुम्हाला सांबर मसाला रेडीमेड आणायची अजिबात गरज नाही. एकदा बनवून ठेवा आणि 2 महिने स्टोअर करून ठेवा. इतका चविष्ट सुगंधी बनतो हा सांबर मसाला. एकदम खरा उडपी स्टाईल सांबर मसाला आज आपण इथे बनवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.